जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पोर्ट्स करंट अफेअर्स म्हणजेच खेळावरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. जी एम सी भरतीला खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा आणि ज्यांची उद्यापासून एक्झाम आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक. तुमची एक्झाम झाल्यानंतर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते नक्की कळवा. तर बघा, पहिला प्रश्न, आता संपन्न झालेली ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे झाले होते? बघा, ऑलिम्पिक स्पर्धा आता संपन्न झालं तर त्याचं आयोजन कुठे झालं होतं? तर आप आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, पॅरिस, फ्रान्समध्ये. ठीक आहे, फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी आयोजन झालं होतं. आता बघा, ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस तेहतीसव्या ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी करण्यात आले होते. तर संस्करण कितवं होतं? तेहतीसवं संस्करण होतं. त्याच्यानंतर सन एकोणीसशे आणि एकोणीसशे चोवीसमध्ये पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. बघा, सन एकोणीसशे आणि एकोणीसशे चोवीस नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या पॅरिसमध्ये आणि ती स्पर्धा होती तेहतीसवी. ठीक आहे, नंतर बघा दुसरा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणी महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टलमध्ये भारतासाठी पहिले मेडल जिंकले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतासाठी पहिले मेडल कोणी जिंकून दिले आहे दहा मीटर एअर पिस्टलमध्ये? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, मनु भाकर यांनी. ठीक आहे, कोणतं मेडल जिंकलं आहे? तर ब्रॉन्झ मेडल जिंकलं आहे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने सर्वात जास्त मेडलची कमाई केली आहे? बघा, सर्वात जास्त मेडल्स कोणत्या देशांनी कमवले आहे, जिंकले आहे? तर पहिल्या नंबरवर आहे विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट नंबरवर आहे अमेरिका. अमेरिका पहिल्या नंबरवर आहे, दुसऱ्या नंबरवर चीन आहे आणि तिसऱ्या नंबरवर आहे जपान. ठीक आहे, भारताने टोटल सहा पदक जिंकले आहे, एकही त्याच्यामध्ये गोल्ड मेडल नाही. सहा मे सहा जे मेडल आहे ते सगळे ब्रॉन्झ मेडल आहे. ठीक आहे, आता बघा इम्पॉर्टंट पॉ पॉईंट्स आहे. अमेरिकेने सर्वात जास्त म्हणजेच टोटल एकशे सव्वीस मेडल जिंकले आहेत, त्यामध्ये चाळीस गोल्ड आहे, चाळीस गोल्ड मेडल आहे, चौवेचाळीस सिल्वर मेडल्स आहे आणि बेचाळीस ब्रॉन्झ असे टोटल एकशे सव्वीस मेडल जिंकले अमेरिकेने. आणि दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? तर दुसऱ्या क्रमांक क्रमांकावर चीन आहे. चीनने एकूण एक्क्याण्णव मेडल्स जिंकलेले आहे, त्यात चाळीस गोल्ड आहेत, सत्तावीस सिल्वर आहे आणि चोवीस ब्रॉन्झ आहेत. ठीक आहे, आणि तिसऱ्या नंबरवर आहे जपान. तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती पदकांची कमाई केली आहे? तर भारताने टोटल किती पदक जिंकलेले आहे? तर टोटल सहा पदक जिंकलेले आहे, त्याच्यामध्ये एकही गोल्ड मेडल नाही. ठीक आहे, नंतर बघा मनु भाकर यांचे मनु भाकरने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? कोणते पदक जिंकले आहे? दहा मीटर एअर पिस्टलमध्ये, तर ब्रॉन्झ मेडल, ऑप्शन नंबर क. नेक्स्ट बघा, नंतर आहे महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील स्वप्नील कुसाले. ठीक आहे, महाराष्ट्रातील स्वप्नील कुसाले याने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळामध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P question आहे. बघा, स्वप्नील कुसाले याने कोणते ब्रॉन्झ मेडल जिंकले आहे, कोणत्या खेळामध्ये जिंकले आहे? तर ते जिंकले आहे पन्नास मीटर एअर पिस्टलमध्ये. मेन्स पन्नास मीटर एअर पिस्टलमध्ये त्याने हे पदक जिंकलेले आहे, ब्रॉन्झ मेडल. ठीक आहे, त्यानंतर बघा बघा कोल्हापूरचा तो खेळाडू आहे, महाराष्ट्रामधील कोल्हापूर जिल्ह्यातला खेळाडू आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, नीरज चोपडाने भालाफेकमध्ये कोणते पदक जिंकले आहे किंवा कोणत्या पदकाची कमाई केली आहे? तर नीरज चोपडाने चौऱ्याऐंशी पॉईंट फाईव्ह सिक्स मीटर भालाफेक फेकून ब्रॉन्झ मेडल जिंकलेला आहे, सिल्वर मेडल जिंकलं आहे, सॉरी ब्रॉन्झ नाही सिल्वर मेडल जिंकलं आहे कोणी? नीरज चोपडाने. आणि पाकिस्तानने गोल्ड मेडल जिंकला आहे भालाफेकमध्ये, ते बघा समोर आहे बघा, sorry eighty eighty nine point forty five metre आहे, eighty nine point forty five metre. Neeraj चोपडाने eighty point eighty nine point forty five metre भाला फेकून ब्रॉन्झ मेडलची कमाई केली आहे. नीरज चोपडा कोणत्या राज्यातील खेळाडू आहे? तर हरियाणा राज्यातील पानिपत येथील खेळाडू आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, अर्शद नदीमने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भालाफेक जॅवलिन थ्रोवरमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? बघा, तर अर्शदीप नदीम अर्शद नदीम हा पाकिस्तानचा खेळाडू आहे आणि पाकिस्तानने वर्ल्ड रेकॉर्ड बनवला आहे आणि भालाफेकमध्ये जॅवलिन थ्रोवरमध्ये गोल्ड मेडल जिंकलं आहे पहिली वेळा पाकिस्तानसाठी. ठीक आहे, तर बघा अर्शद नदीमने भालाफेकमध्ये सर्वात जास्त म्हणजेच ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटर दूर भाला फेकून पाकिस्तानसाठी गोल्ड मेडल जिंकलेले आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये समापन समा समारोहामध्ये भारतासाठी ध्वजवाहक कोण होते? ठीक आहे, समापनमध्ये कोण होते ध्वजवाहक? तर पी आर श्री श्रीजेश हॉकी आणि मनु भाकर निशाणेबाज. ठीक आहे, आणि जेव्हा उद्घाटन होतं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तेव्हा भारतासाठी ध्वजवाहक वाहक कोण होतं? तर पी व्ही सिंधू. त्याच्यानंतर बघा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणत्या नदीच्या काठावर किंवा कुठे करण्यात आले? तर ते नदीचं नाव आहे सीन नदीच्या काठावर. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे, याच्यावर प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, त्यानंतर बघा, बारावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणते चार नवीन खेळ समाविष्ट करण्यात आले? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये चार नवीन खेळ समाविष्ट करण्यात आले होते ऑलिम्पिकमध्ये, तर ते कोणकोणते आहे? तर ब्रेकिंग, स्पोर्ट क्लाइम्बिंग, स्केटबोर्डिंग आणि सब सफरिंग असे चार खेळ आहेत. आणि दोन हजार सव्वीसमध्ये जी ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे त्याच्यामध्ये क्रिकेटसुद्धा समाविष्ट होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट प्रश्न आहे आपला समोरचा प्रश्न, ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार सव्वीसमध्ये कोणता खेळ समाविष्ट होणार आहे? कोणता खेळ समाविष्ट होणार आहे? तर क्रिकेट, आताच आपण बघितलं. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार सव्वीस कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर ते होणार आहे इटलीमध्ये, इटलीच्या शहरामध्ये ते होणार आहे. त्याच्यानंतर आहे, भारतीय ऑलिम्पिक स्पर्धे संस्थेची स्थापना कधी झाली? भारतीय ऑलिम्पिक संस्था आहे त्याची स्थापना कधी झाली होती? तर एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्याची स्थापना झाली होती आणि पी टी उषा त्याचे अध्यक्ष आहेत करंटमध्ये. बघा, भारतीय ऑलिम्पिक संस्था स्थापना झाली, इस्टॅब्लिशमेंट सन आहे एकोणीसशे सत्तावीस. त्याच्यानंतर त्याचं जे हेडक्वार्टर आहे, मुख्यालय आहे, ते आहे दिल्लीमध्ये आणि चेअरमॅन आहे पी टी उषा. ओके. त्यानंतर बघा, आता आपण डब्ल्यू पी एलबद्दल माहिती बघूया, वुमन्स प्रीमियर लीग. ओके. तर बघा, women's premier league W P एलची final कोणत्या संघासोबत खेळली गेली? बघा, डब्ल्यू पी एल झालं होतं आत्ताच, तर त्याची जे फायनल आहे ते कोणत्या देशासोबत खेळली गेली होती? तर ते तर बघा, दिल्ली आणि आर सी बीमध्ये फायनल झाली होती वुमन्स प्रीमियर लीगची आणि आर सी बीने पहिली वेळा डब्ल्यू पी एल जिंकलेली आहे. तर बघा, त्याबद्दल आपण बघूया. दोन हजार चोवीसची W P L trophy Royal Challengers Bangalore या टीमने जिंकली आहे. सतरा वर्षानंतर आर सी बीने हा कारनामा केला आहे. उपविजेता टीम आहे दिल्ली कॅपिटल्स, कारण दिल्लीसोबत फायनल होती. दोन हजार तेवीसची डब्ल्यू पी एल ट्रॉफी जिंकली होती मुंबई इंडियन्सने आणि दोन हजार चोवीसमध्ये आर सी बीने जिंकली, म्हणजे डब्ल्यू पी एलचे हे दुसरं संस्करण आहे. ओके. त्यानंतर बघा, Women's Premier League W P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅप कोणत्या खेळाडूकडे होती? बघा, ऑरेंज कॅप, आता ऑरेंज कॅप कशासाठी असते? तर ज्या खेळाडूने सर्वात जास्त रन्स बनविले त्याच्याकडे ऑरेंज कॅप असते आणि ज्या खेळाडूने सर्वात जास्त विकेट्स घेतल्या त्याच्याकडे पर्पल कॅप असते. ठीक आहे. तर ऑरेंज कॅप कोणाकडे होती दोन हजार चोवीसमध्ये? बघा, तर ती होती ऑप्शन नंबर ब, ॲलिस पेरी यांच्याकडे. ठीक आहे. ॲलिस पे पेरी हे इंग्लंडची खेळाडू आहे. बघा, तर ज्या खेळाडूने सर्वात जास्त रन बनविले त्यांना ऑरेंज कॅप मिळते. ॲलिस पेरीने नऊ इनिंगमध्ये एकोणसत्तर पॉईंट चाळीसच्या ॲव्हरेजने टोटल तीनशे सत्तेचाळीस रन बनविले आहे. बघा, तीनशे सत्तेचाळीस रन बनविले आहे. आणि दुसऱ्या नंबरवर आहे मेग लॅगिंगने नऊ इनिंगमध्ये टोटल तीनशे एकतीस रन बनविले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, women's premier league W P एलमध्ये पर्पल कॅप कोणत्या खेळाडू खेळ कोणत्या खेळाडूकडे होती? ठीक आहे. तर पर्पल का कॅप म्हणजे काय? ज्या खेळाडूने सर्वात जास्त विकेट्स घेतल्या त्या खेळाडूला पर्पल कॅप दिली जाते. तर ती कोणाकडे होती? ऑप्शन नंबर ड, सोपीकडे. तर बघा, नाही, सोपी नाही विद्यार्थी मित्रांनो, श्रेयंका पाटील, सॉरी, ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर आहे. श्रेयंका पाटील यांच्याकडे पर्पल कॅप होती. आता बघा, ज्या खेळाडूने जास्त विकेट्स घेतल्या त्यांना पर्पल कॅप मिळते. श्रेयंका पाटीलने आठ मॅचेसमध्ये एकूण तेरा विकेट्स घेऊन पहिल्या नंबरवर आहे. श्रेयंका पाटील इंडियाची खेळाडू आहे. नंतर आहे आश शोभना ने दहा मॅचेसमध्ये एकूण दोन बारा विकेट्स घेऊन ती दुसऱ्या नंबरवर आहे. किती? बारा विकेट्स. म्हणजे दुसऱ्या नंबरवर कोण आहे? आश शोभना. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, डब्ल्यू पी एल महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त छक्के, सिक्सेस कोणत्या खेळाडूने मारले आहे? तर सर्वात जास्त सिक्सेस मारले आहे कोणी? ऑप्शन नंबर क, शेफाली वर्मा यांनी. ठीक आहे. बघा, शेफाली वर्माने सर्वात जास्त सिक्सेस नऊ इनिंगमध्ये एकूण वीस सिक्सेस मारले आहे. आणि दुसऱ्या नंबरवर आहे स्मृती मंधना, तिने दहा इनिंगमध्ये दहा सिक्सेस मारले, छक्के मारले. ओके. त्यानंतरचा प्रश्न आहे, त्यानंतर आहे बघा, women's premier league W P L दोन हजार चोवीसमध्ये प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? ठीक आहे. प्लेअर ऑफ the series कोणाला मिळाली? तर ऑप्शन नंबर ड, दीप्ती शर्मा यांना. ओके. बघा, दीप्ती शर्माला दोन हजार चोवीसचा डब्ल्यू पी एलचा प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार मिळाला आहे. ती यू पी वॉरियर्सची संघाची खेळाडू आहे. ठीक आहे, यू पी वॉरियर्स. त्यानंतर आहे, डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघ सहभागी झाले होते? तर टोटल किती संघ होते? तर टोटल सहा संघ होते. कोणकोणते? तर बघा, पाच संघ होते, टोटल पाच संघ होते. कोणकोणते पाच संघ होते? तर मुंबई Indians, Delhi Capitals, royal challengers Bangalore, Gujarat Titans आणि यू पी वॉरियर्स असे टोटल डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसमध्ये पाच टीम्स होत्या. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे वुमेन्स प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये विजेत्या टीमला किती रक्कम दिली जाते? तर विजेत्या टीमला टोटल पाच करोड रुपये दिले जाते आणि उपविजेत्या टीमला तीन करोड रुपये दिले जाते. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, डब्ल्यू पी एल महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये फायनलमध्ये प्लेअर ऑफ the वुमेनचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? बघा, player of the women final झाली होती दिल्ली कॅपिटल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू यांच्यासोबत फायनल झाली होती आणि प्लेअर ऑफ the वुमेनचा आपल्याला पुरस्कार मिळा विचारला आहे, कोणाला मिळाला होता? तर बघा, एलिस पेरीला मिळाला होता. ठीक आहे. नंतर आहे आता बघा, I C C T ट्वेंटीबद्दल महत्त्वाचे प्रश्न आहे. I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस चोवीसचे आयोजन कोणत्या देशाने केले होते? बघा, आताच I C C T twenty world cup संपन्न झाला, त्याचे आयोजन कुठ कोणत्या देशामध्ये झाले होते? तर अमेरिका आणि वेस्ट इंडिज. ठीक आहे, अमेरिका आणि वेस्ट इंडिज. अमेरिकेने पहिल्यांदाच क्रिकेटचं आयोजन केलं होतं. ठीक आहे. त्यानंतर आहे बघा, इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे. I C C T twenty world कपचं संस्करण होतं नववं. एकूण सहभागी टीम होत्या वीस, वीस देश सहभागी झाले होते. मेजबान देश होता यू एस ए आणि वेस्ट इंडिज. अमेरिकाने पहिली वेळा I C C टुर्ना टुर्नामेंटचे आयोजन केले. वेस्ट इंडिजने दुसरी वेळा I C C टुर्नामेंटचे आयोजन केले होते. ठीक आहे. त्यानंतर बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस विश्वविजेता देश कोणता आहे? तर ठीक आहे, विश्वविजेता देश बनला आहे भारत. आपला भारत देश. भारताने साऊथ आफ्रिकेला हरवून टी ट्वेंटी व वर्ल्ड चॅम्पियन बनला होता. ठीक आहे. बघा, या ठिकाणी दिला आहे. तर भारताने आतापर्यंत दोन वेळा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. ठीक आहे, दोन वेळा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आहे. दोन हजार सातमध्ये पहिली वेळा भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आहे. तर बघा, दोन हजार सातमध्ये भारताने पहिली वेळा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दोन हजार चोवीसमध्ये दुसरी वेळा जिंकलेला आहे. म्हणजे भारताने आतापर्यंत दोन वेळा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आणि दोन हजार अकरामध्ये I C C O D I world cup जिंकलेला आहे. त्याच्यानंतर सन दोन हजार दोन आणि दोन हजार तेरामध्ये भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये उपविजेता देश खालीलपैकी कोणता आहे? तर कोणता उपविजेता देश? भारत आणि साऊथ आफ्रिकेसोबत फायनल झाली होती आणि भारताने I C C T twenty world cup जिंकलेला आहे. तर उपविजेता रनरअप कंट्री कोणती आहे? तर साऊथ आफ्रिका. त्यानंतरचा प्रश्न बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त रन कोणत्या खेळाडूने बनविले आहे? ठीक आहे, सर्वात जास्त रन म्हणजे ज्याच्याकडे ऑरेंज कॅप होती, कोणी बनवले आहे? तर ऑप्शन नंबर क रेहमुल्लाह गुरबाज. ठीक आहे, अफगाणिस्तानचा प्लेयर आहे. ठीक आहे, अफगाणिस्तानचा खेळाडू आहे आणि त्याने सर्वात जास्त रन्स बनविले होते. बघा, most runs in I C C T twenty world cup दोन हजार चोवीस. तर पहिल्या नंबरवर आहे रेहमुल्ला गुरबाज. रेहमुल्ला गुरबाज, त्याने आठ मॅचेसमध्ये एकूण दोनशे एक्क्याऐंशी रन बनविले आहे. दुसऱ्या नंबरवर आहे रोहित शर्मा, त्याने आठ मॅचेसमध्ये टोटल दोनशे सत्तावन्न रन रन बनविले आहे. आणि तिसऱ्या नंबरवर आहे ट्रॅव्हिस हेड, सात मॅचेसमध्ये दोनशे पंचावन्न रन बनविले आहे. ठीक आहे, ट्रॅव्हिस हेड ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे. त्यानंतर बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त विकेट्स कोणत्या खेळाडूने घेतल्या आहे? सर्वात जास्त विकेट्स ज्याच्याकडे पर्पल कॅप होती कोणी घेतला आहे? तर आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, फजल फारुकी. हा सुद्धा अफगाणिस्तान संघाचा खेळाडू आहे. ठीक आहे, तर बघा, इम्पॉर्टन्स पॉईंट आहे, most wickets in I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस. पहिल्या नंबरवर आहे फजल फारुकी, आठ मॅचेसमध्ये टोटल सतरा विकेट्स घेतले आहे. नंतर आहे दुसऱ्या नंबरवर अर्शदीप सिंग, आठ मॅचेसमध्ये टोटल सतरा विकेट्स घेतले आहे. आणि तिसऱ्या नंबर तिसऱ्या नंबरवर आहे जसप्रीत बुमराह, त्याने आठ मॅचेसमध्ये टोटल पंधरा विकेट्स घेतले. ठीक आहे, त्यानंतर बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये फायनलमध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला आहे? तर फायनलमध्ये मॅन ऑफ the match मिळाला आहे विराट कोहली यांना. ठीक आहे, तुम्ही पिक्चरमध्ये बघू शकता. त्यानंतरचा प्रश्न आहे, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला आहे? मॅन ऑफ the series कोणत्या खेळाडूला मिळाला आहे? तर ऑप्शन नंबर क, जसप्रीत बुमराह. ओके, त्यानंतर बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये विजेता टीमला किती राशी देण्यात येते, रोख रक्कम देण्यात येते? तर विजेता टीमला टोटल वीस करोड छत्तीस लाख रुपये I C सीने I C सीद्वारा देण्यात येते आणि उपविजेता टीमला दहा करोड अडुसष्ट लाख रुपये देण्यात येते. ठीक आहे, आता बघा, I C सीद्वारा विजेता टीमला दोन पॉईंट पंचेचाळीस मिलियन डॉलर म्हणजेच वीस करोड छत्तीस लाख रुपये दिले गेले आणि I C सीद्वारा उपविजेता टीमला एक पॉईंट अठ्ठावीस मिलियन डॉलर म्हणजेच दहा करोड दहा करोड अडुसष्ट लाख रुपये देण्यात आले. ठीक आहे, त्यानंतर बघा, भारताने आतापर्यंत किती वेळा I C C T twenty world cup जिंकलेला आहे? तर दोन वेळा. किती वेळा? दोन वेळा. आताच आपण बघितलं दोन हजार सातमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर बघा, आत्ताच I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस जिंकल्यानंतर खालीलपैकी कोणी टी ट्वेंटी क्रिकेटमधून संन्यास घेतला आहे? कोणी घेतला आहे? तर विराट कोहली, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा तिघांनीसुद्धा टी ट्वेंटी क्रिकेटमधून संन्यासची घोषणा केली होती. ठीक आहे, त्यानंतर बघा, आत्ताच एकोणीसशे त्र्याऐंशीच्या men's world cup when men's world कपला पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले? बघा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये जिंकलेल्या वर्ल्ड कपला किती वर्ष पूर्ण झाली होती? तर पंचवीस वर्ष, ऑप्शन नंबर क. त्यानंतर आहे, I C C T twenty World Cup दोन हजार चोवीसचे कितवे संस्करण होते? तर हे कितवे संस्करण होते? तर हे नववे संस्करण होते. ठीक आहे. नंतर आहे I C C T twenty World Cup दोन हजार चोवीसची थीम काय होती? थीम होती आउट ऑफ this world. काय होती? आउट ऑफ this world. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, Indian Premier League I P L दोन हजार चोवीसची सुरुवात कधी झाली? आता बघा, I P एलवरचे प्रश्न आहे. तर I P एलची सुरुवात कधी करण्यात आली होती? तर बावीस मार्चपासून I P एलची सुरुवात झाली होती दोन हजार चोवीस मेन्स I P L. ठीक आहे. नंतर आहे इंडियन प्रीम प्रीमियर लीग म्हणजेच I P L दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती टीम सहभागी झाल्या होत्या, ते सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. एकूण किती टीम सहभागी झाल्या होत्या? तर टोटल दहा टीम्स होत्या. किती होत्या? दहा. कोणकोणत्या? तर बघा, Chennai Super Kings, Kolkata Knight Riders, Sunrise Hyderabad, Royal Challengers Bangalore, Lucknow Super Giant, Delhi Capitals, Gujarat Titan, Punjab Kings, Mumbai Indians आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोरू. ठीक आहे. सनराईज हैदराबाद, राजस्थान रॉयल, सॉरी चौथ्या नंबरवर आहे राजस्थान रॉयल्स. ठीक आहे. अशा टोटल दहा टीम्स होत्या. नंतर बघा, Indian Premier League I P L दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या टीमचे नाव बदलवण्यात आले होते? खूप महत्त्वाचं आहे. तर कोणत्या टीमचं नाव बदलवण्यात आलं होतं? तर आर सी बीचं. आधी लॉ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर होतं, आता रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू असं नाव करण्यात आलं. नंतर आहे Indian Premier League I P एलमध्ये सर्वात जास्त रन करणाऱ्या खेळाडूला कोणती कॅप दिली जाते? तर सर्वात जास्त रन करणाऱ्या खेळाडूला ऑरेंज कॅप दिली जाते. ठीक आहे. नंतर बघा, Indian Premier League I P एलमध्ये सर्वात जास्त विकेट्स करणाऱ्या खेळाडूला कोणती कॅप दिली जाते? तर पर्पल कॅप दिली जाते. ठीक आहे. नंतर आहे Indian Premier League I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅप कोणत्या खेळाडूकडे होती? तर बघा, कोणत्या खेळाडूकडे होती ऑरेंज कॅप I P एलमध्ये? तर विराट कोहली याच्याकडे होती. ठीक आहे. नंतर बघा बघा most runs in I P L two thousand twenty four Virat Kohli पंधरा इनिंगमध्ये टोटल सातशे एक्केचाळीस रन त्यांनी बनविले. नंतर आहे दुसऱ्या नंबरवर होते ऋतुराज गायकवाड, चेन्नई सुपर किंग्सचा संघाचा खेळाडू आहे, त्याने चौदा इनिंगमध्ये पाचशे त्र्याऐंशी रन बनवले होते. आणि तिसऱ्या नंबरवर रियान पराग, राजस्थान रॉयल्स संघाचा खेळाडू आहे, त्याने चौदा इनिंग म्हणजे मध्ये टोटल पाचशे चौऱ्याहत्तर रन्स बनविले होते. ठीक आहे. नंतर बघा, Indian Premier League I P L दोन हजार चोवीसमध्ये पर्पल कॅप कोणत्या खेळाडू खेळाडू खेळाडूकडे होती? ठीक आहे. तर पर्पल कॅप कोणाकडे होती बघा, ऑप्शन आहे जसप्रीत बुमराह, वरुण चक्रवर्ती, मिशेल स्टॉ स्टार्क आणि हर्षल पटेल. तर बघा, ऑप्शन नंबर ड हर्षल पटेल यांच्याकडे होती. ठीक आहे. नंतर बघा, most र wickets in I P L two thousand twenty four. Harshal Patel Punjab किंगचा खेळाडू होता, त्याने चोवीस विकेट्स घेतल्या आहेत चौदा मॅचेसमध्ये. दुसऱ्या नंबरवर आहे वरुण चक्रवर्ती, त्याने एकवीस विकेट्स घेतल्या आहेत तेरा मॅचेसमध्ये. आणि तिसऱ्या नंबरवर होते जसप्रीत बुमराह, त्याने वीस विकेट्स घेतल्या तेरा मॅचेसमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, Indian Premier League I P L दोन हजार चोवीसची फायनलचा सामना कोणत्या टीमसोबत खेळला गेला? ठीक आहे, फायनल कोणत्या टीमसोबत होती? तर Kolkata Knight Riders versus Sunrise Hyderabad Hyderabad ब आहे Rajasthan Royals versus Kolkata Knight Riders, क Sunrise Hyderabad versus R C B आणि ड Mumbai Indians versus Chennai Super Kings. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ब राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये फायनल होती आणि के के आरने दोन हजार चोवीसची I P एलची ट्रॉफी जिंकलेली आहे, के के आर. नंतर आहे Indian Premier League I P L दोन हजार चोवीसची विजेता टीम कोणती आहे? तर option number C Kolkata Knight Riders, K K R. त्यानंतर आहे कोलकाता, बघा कोलकाता नाईट रायडर टीमने आतापर्यंत तीन वेळा I P L trophy जिंकलेली आहे, दोन हजार बारामध्ये, दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये. ठीक आहे. त्यानंतर आहे Indian Premier League I P L दोन हजार चोवीसमध्ये इमर्जिंग प्लेअर ऑफ the सीझनचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला आहे? बघा, इमर्जिंग प्लेअर ऑफ the सीझनचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो सुनील नारायण यांना, ऑप्शन नंबर ब. ओके. त्यानंतर आहे Indian Premier League I P L दोन हजार चोवीसमध्ये मोस्ट व्हॅल्युएबल प्लेयरचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला आहे? मोस्ट व्हॅल्युएबल प्लेयर बघा कोणाला मिळालेला आहे? तर बघा आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब सुनील नारायण. ठीक आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न आपण स्पोर्टवरचे आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि बेस्ट ऑफ लक ज्यांचा उद्याला पेपर आहे त्यांच्यासाठी.